फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विश्वशांती देवांग फौंडेशनच्या वतीने राष्ट्रीय विणकर दिन साजरा. हातमागासाठी लागणाऱ्या साहित्याचे करण्यात आले पूजन. सांगली येथील विश्वशांती देवांग फाउंडेशनतर्फे हातमागावर प्रत्यक्ष काम केलेल्या समाजबांधवांचा शाल व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने बुधगावमधील श्री विठ्ठल शंकर टकले, विष्णुपंत एकनाथ टेके, श्री मारुती बाळकृष्ण ताळेकर, श्री बबन जनार्दन म्हेत्रे व सांगलीतील श्री विश्वनाथ सदाशिव उंटवाले यांचा गौरव प्रसिद्ध उद्योजक श्रीकांत तारळेकर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच राणी सरस्वती कन्या शाळेतील शिक्षक श्री विजय बबनराव उंटवाले यांच्या इंग्रजी झाले सोपे या नवोपक्रमास जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल श्री सुभाष कवडे सरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विणकर दिनाचे औचित्य साधून समाजातील हुशार व होतकरू विद्यार्थ्यांनी कुमारी वेदिका विजय साखरे, कुमारी श्रेया सुनील दिवटे, कुमारी सलोनी विवेकानंद खारगे यांना चौंडेश्वरी शिष्यवृत्ती, तर कुमारी वैदेही विश्वनाथ नकाते या मुलीला बारावी सीईटी परीक्षेसाठी लागणारा पुस्तकांचा संच सौ जयश्री उंटवाले यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक नारायण उंटवाले यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले व समाजातील मुलामुलींना उच्च शिक्षणात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी फाउंडेशन प्रयत्नशील राहील असे सांगून गरीब गरजू होतकरू विद्यार्थी व पालकांनी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.